सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना तीस सप्टेंबरची डेडलाईन. मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन मिळणार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. त्या अगोदर चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन यू पी एस योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनाचा विकल्प देण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एन पी एस अथवा यू पी एस यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने कर्मचाऱ्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. यू पी एस पेन्शन योजनांमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने एन पी एसपेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे.